बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज जवळपास महाराष्ट्रभरातनं शिवसेनेचे दहा शिलेदार, शिवसेनेचे दहा मावळे त्या दिल्लीच्या तख्तावर जाऊन बसले. शिवसेनेचे दहा खासदार विजयी झाले आणि दहावे खासदार आहेत अमोल भैया कीर्तीकर, ज्यांचा जो पराभव दाखवला अठ्ठेचाळीस मतांनी, हा महाराष्ट्र हा पराभव कधी मानणारच नाही. लवकरच कोर्टाच्या मार्फत शिवसेनेचे दहावे खासदार म्हणून अमोल भैया कीर्तीकरांची घोषणा होईल याची उभ्या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना खात्री आहे. बावीसशे मतांवरून अठ्ठेचाळीस मतांवर आणून ठेवलं गेलंय. हे एक षडयंत्र आहे. उभा महाराष्ट्रातला शिवसैनिक जाणतो. कुणा कुणाचे फोन आले असतील, कुणा कुणाचा दबाव आला असेल, उभ्या महाराष्ट्रातला शिवसैनिक जाणतो. आज या महाराष्ट्रातल्या दहा खासदारांचा हा विजयोत्सव सबंध महाराष्ट्रात साजरा केला गेला. शिवसैनिकांच्या एका डोळ्यात आनंदाश्रू होते तर एका डोळ्यात दुःखाचे अश्रू होते. कारण या शिवसेनेच्या अटीतटीच्या काळामध्ये ज्यावेळेस हा गड सर केला जात होता, या पडझडीच्या काळामध्ये ज्यावेळेस हा गड सर केला जात होता, हा विजयाचा गड सर केला जात होता, त्यावेळेस महाराष्ट्राला दुःख या गोष्टीचं होतं की गड येत होता पण सिंह जात होता. महाराष्ट्रात ज्यावेळेस विजय साजरा केला जात होता त्यावेळेस शिवसेनेचे भक्कम बुरुज ढासळले जात होते. ज्या बुरुजांनी या शिवसेनेला आधार देण्याचं काम या अटीतटीच्या काळामध्ये, या पडझडीच्या काळामध्ये, विशेषतः या गद्दारीच्या काळामध्ये इमाने इतबारे केलं होतं. अगदी दक्षिणेतून सुरुवात करायची झाली तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर. विनायकजी राऊत साहेब असतील, अनंतजी गीते साहेब असतील, राजनजी विचारे साहेब असतील आणि चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, या सर्वांमध्ये का कुणास ठाऊक शिवसैनिकांनो आज मनामध्ये ठाणे लोकसभेविषयी जास्त एक ममत्व दाटून येतं, कारण मी स्वतः ठाणे लोकसभेतून आहे. ठाणे लोकसभेविषयी वारंवार विश्लेषण केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी विश्लेषण करत असताना शिवसैनिकांनो कुठेही हवेतल्या गमजा नव्हत्या, कुठेही हवेतल्या गोष्टी नव्हत्या. प्रत्येक वेळी आधार घेतला होता तो नंबर्सचा, प्रत्येक वेळी आधार घेतला होता ग्राउंड रियालिटीचा, प्रत्येक वेळी आधार घेतला होता स्थानिक घडणाऱ्या घटनांचा आणि जनमानसात जाऊन घेतल्या गेलेल्या त्या प्रतिक्रिया होत्या. तुम्हा सर्वांसमोर कित्येकदा मी त्या प्रतिक्रिया दाखवल्या देखील आहेत. आम्ही कधीही हवेत बोलत नाही. जे जे घडलं ते सारच्या सारं तथ्याला धरून होतं, वस्तुस्थितीला धरून होतं. आज ज्यावेळेस ठाणे लोकसभा का कुणास ठाऊक अजूनही आनंदोत्सव मी कुठल्याही जागेचा साजरा केला नाही, कारण माझी ठाणे लोकसभा पडली, आमचा वाघ राजनजी विचारे साहेब पडले, अजूनही मनातून ती दुःख, ती सल जात नाहीये. आज जवळपास तिसरा दिवस आहे पण अजूनही ते दुःख मनातून बाजूला करता येत नाही. ज्या वेळेस ठाणे लोकसभेमध्ये यांचा प्रत्येक मतदारसंघातनं ती आघाडी आघाडी घोषित होत होती, का कुणास ठाऊक शिवसैनिकांनो मनामध्ये कशी खंत दाटून येतो की कुठे कमी पडलो आम्ही, नेमकं आमचं चुकलं तरी काय, ठाण्यातल्या मतदारांपर्यंत पोहोचण्यात आम्ही कुठे कमी पडलो, प्रत्येक गोष्ट तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येऊ. पण अजूनही मनासमोर म्हणजे डोळ्यांसमोर ते चित्र तसंच्या तसं आहे. माझ्या समोर दोन चित्र येतात प्रत्येक वेळी. ज्या वेळेस मी स्वतः राजनजी विचारे साहेब, शिवसेने नेते आणि शिवसेनेचे खासदार, आमच्या मनामध्ये राजनजी विचारे साहेब ज्यावेळेस तुम्ही शिवसेनेच्या या पडझडीच्या काळात काळात हा ठाणा सांभाळला, हा ठाणे जिल्हा अढळ ठेवला, अतूट ठेवला, अभेद्य ठेवला, त्याच वेळेस आमच्या मनामध्ये तुम्ही आजन्म खासदार झालात. आज ठाण्यामध्ये ज्या वेळेस जवळपास साडेसात आणि साडेपाच जवळपास तेरा लाखांचं मतदान झालं, या तेरा लाखांमध्ये साडेपाच लाख ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला मतदान केले, सर्वसामान्य महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मतदारांनी तुम्हाला मतदान केले, ते साडेपाच लाखाचं मतदान आम्ही फुकट जाऊ देणार नाही. साडेपाच लाख. मी प्रत्येक गोष्ट तुम्हा सर्वांसमोर घेऊन घेऊन येईल, पण ज्या मी प्रसंगाचा तुम्हा सर्वांसमोर मी उल्लेख करतोय तो प्रसंग म्हणजे ज्या कुणा व्यक्तीला राजनजी विचारे साहेब भेटत होते प्रत्येकाला फक्त एकच वाक्य सांगत होते, ओळखीचा असो किंवा अनोळखी असो, प्रत्येकाला एकच वाक्य सांगत होते, तुम्हा सर्वांच्या भरोशावर, तुम्हा सर्वांच्या भरोशावर मी निष्ठेची लढाई लढतोय. मला आजही ते वाक्य कायम कानामध्ये घोंगावतंय, माझ्या माझ्या कानामध्ये ते वाक्य कायम घोंगावतंय, तुम्हा सर्वांच्या भरोशावर मी निष्ठेची लढाई लढतोय. शिवसैनिकांना बळ द्या, शिवसैनिकांना बळ द्या. शिवसैनिकाने अतोनात प्रयत्न केला, अतो तो त्याच्या प्रयत्नांची त्याने पराकाष्ठा गाठली. शिवसैनिक कुठेही कमी पडला नाही. आपण कुठे कमी पडलो त्या सर्व गोष्टी तुम्हा सर्वांसमोर घेऊन. आणि दुसरा प्रसंग जो मला आठवतोय, ज्यावेळेस यांचा विजय घोषित झाला तो उन्मादाचा, तो उन्माद मी पाहिला, कशा प्रकारे तो उन्माद साजरा केला जात होता. तो उन्माद माझ्या डोळ्यासमोर अजूनही आहे तसा आहे. ज्या प्रकारे चिडवून दाखवण्याचं कार्य झालेलं आहे तो उन्माद माझ्या डोळ्यासमोर अजूनही आहे. आणि हा उन्माद देव करो मला कधीही विसरता न येवो. असाच्या असा तो उन्माद माझ्या डोळ्यासमोर राहिला पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये ती चीड मला पोहोचवता आली पाहिजे. तो उन्माद मला पुढची पाच वर्ष विसरायचा नाहीये. शिवसैनिकांनो, काय असतं राजकारण म्हटलं तर काही गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात असं मी ऐकलंय, पण आम्ही राजकारणात जरूर आहोत, पण आम्ही राजकारणी नाहीत, हे लक्षात घ्यावं. आम्ही राजकारणात आहोत, आम्ही राजकारण देखील आम्ही इथून पाहतो, इथून या हृदयापासून आम्ही राजकारण पाहतो. जर राजकारणी व्हायचं असतं ना, जर राजकारणी व्हायचं असतं तर आजपर्यंत भरपूर काही पाहून झालं असतं, जर राजकारणी असतो तर. पण आम्ही राजकारणी नाही, आम्ही राजकारणात आहोत. आणि ह्या राजकारणाला जो समाज शिव्या घालतो त्या समाजाला दाखवून द्यायचंय की हे राजकारण चांगल्या माणसांचं देखील आहे, पण चांगल्या माणसांच्या पाठीशी उभं राहणं देखील तितकंच गरजेचं असतं. आज तुम्ही आम्हाला विचाराल आमचं काय चुकलं, बरेचसे विश्लेषक, कारण शेवटी विजयाला अनेक चेहरे असतात, पराभवाला कारणं असतात, कायम कारणं असतात. पराभवातून शिकायचं जरूर असतं, कुठल्याही गोष्टीतून पराभवातून देखील, विजयातून देखील शिकायचं असतं आणि पराभवातून देखील शिकायचं असतं. पण पराभवातून आता शिकताना अनेक विश्लेषक अनेक कारणं देतील, अनेक कारणं असतील. कुणी म्हणेल मनसे फॅक्टर चालला, कुणी म्हणेल तुम्ही सर्वसामान्यमध्ये गेला नाहीत, कुणी म्हणेल तुम्ही तळागाळापर्यंत गेला नाही. अनेक जण अनेक कारणं देतील. पण तुम्हाला जर तुम्ही जर मला विचाराल काय चुकलं, एक शिवसैनिक म्हणून तुम्ही मला विचाराल, जर मला माझी तटस्थ भूमिका तुम्ही विचाराल तर आपलं एक गोष्ट चुकलेली आहे आणि ती गोष्ट तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो. होय, आपली एक गोष्ट चुकली, आपण पैशाच्या मध्ये कमी पडलो, आपण मनी पॉवर मध्ये कमी पडलो असंच म्हणावं लागेल. कारण जर पैसा हाच निवडणुका जिंकून देत असेल ना, पैसा हाच निवडणुका जिंकून देत असेल तर आपण कमी पडलो त्याच्यामध्ये, पैशामध्ये आपण कमी पडलो. आपण नाही म्हणू शकत निवडणुका निष्ठेच्या जीवावर जिंकता येतात, आपण नाही म्हणू शकत निवडणुका या पैशाच्या जीवावरच जिंकता येतात. आज ज्यांनी ज्यांनी हजार रुपये घेऊन आपलं मत विकलंय ना, त्या तसल्या सर्वांसाठी जे जे ऐकतायत, ज्यांनी हजार रुपये घेऊन आपलं मत विकलंय ठाण्यामध्ये, त्या सर्वांसाठी माझा हा एक संदेश आहे. पुढची पाच वर्ष तुमच्या त्या हजार रुपयाच्या मतापायी सर्वसामान्य ठाणेकर हे सारं पाहणार आहे, हा नंगा नाच पाहणार आहे, हा उन्माद पाहणार आहे. आज ठाण्यामध्ये फक्त दोन अडीच वर्षामध्ये ती महापालिका महापौरांच्या हातात नसताना ज्यावेळेस महापालिका प्रशासन म्हणजे ह्यांनीच घेतली, दहा कोटींपर्यंत तिचा निधी आणून ठेवला. म्हणजे महापालिकेमध्ये साधं मी फक्त महापालिकेचं उदाहरण दिलं, महापालिकेमध्ये कामगारांना देण्यास देण्यासाठी सुद्धा पगार शिल्लक ठेवला नाही. एखाद्या महानगरपालिकेची जर अशी अवस्था केली जाऊ शकते तर ह्या ठाण्याचं काय करून ठेवतील याचा तुम्ही आता विचार करा. फक्त ज्यांनी ज्यांनी आपलं मत हजार रुपयांना, पाचशे रुपयांना, दीड हजार, दोन हजार रुपयांना विकलंय ना, त्या सर्वांसाठी माझं हे सांगणं आहे. आता तुम्ही पहा, मला सर्वसामान्य ठाणेकरांचं ते वाईट वाटतं की ज्या साडेपाच लाख ठाणेकरांनी आपल्या निष्ठेचं मतदान केलंय ते कुठेही कमी पडले नाही, पण ज्यांनी आपलं मत विकलेलं आहे त्या सर्वांसाठी मला खरं तर हा संदेश द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या पिढ्या नासवत आहात, तुम्ही तुमच्या पिढ्या नासवलेल्या आहात. तो उन्माद मी पाहिलाय आणि हाच उन्माद पुढची पाच वर्ष ठाण्याला आता सहन करायचा आहे, हाच उन्माद सहन करायचा आहे. आम्ही कमी पडलो, आम्ही एम पॉवर मध्ये कमी पडलो. ती एम पॉवर असते ना, त्या एम पॉवर मध्ये कमी पडलो. ही एम पॉवर फार महत्वाची असते, ही माणसाला इकडचं इकडे करून ठेवते. निष्ठा काय हो, निष्ठा विकत घेता येते, निष्ठा तराजूंमध्ये तोलल्या जातात, इकडे चाळीस बसतात, इकडे पंधरा बसतात. हा निष्ठेचा तराजू आहे.
निष्ठा विकत घेता येते आणि तीही खोक्यांमध्ये मोजली जाते. आज कदाचित या ठाण्यामध्ये जे काही घडलं, आज सर्वसामान्य ठाणेकर अनभिज्ञ असेल, आम्हाला काय पडतंय, आम्हाला रोज ऑफिसला जायचंय. आज हे अगदी लहान स्वरूपात आहे, हे लहान स्वरूपात आहे, कदाचित तुमच्या घरांपर्यंत अजून ते पोहोचलेलं नसणार, पण ज्यावेळेस तुमच्या घरांपर्यंत हा सगळा प्रकार पोहोचेल, हा उन्माद पोहोचेल, त्यावेळेस तुम्ही तक्रार देखील कुणाकडे करू शकणार नाहीत. कदाचित माझं हे इनडायरेक्ट हे इनडायरेक्ट म्हणणं तुम्हाला कळत असेल. ज्यावेळेस तुम्ही या उन्मादाची शिकार व्हाल आणि या उन्मादाची तुम्हाला तक्रार करायची असेल, ती तक्रार देखील तुम्हाला कुणाकडे करता येणार नाही. त्यावेळेस आमच्याकडे येऊन म्हणू नका ज्यांनी ज्यांनी आपलं हजाराला मत विकलंय किंवा ज्यांनी ज्यांनी या सगळ्याकडे दुर्लक्ष केलंय किंवा ज्या सतरा हजार ठाणेकरांनी नोटा दाबलंय ना, सतरा हजार ठाणेकरांनी ज्या नोटा दाबलंय त्या सर्वांना माझं हेच सांगणं आहे. सतरा हजार ठाणेकर नन ऑफ the above दाबून येतात. खरंच असो, प्रत्येकाची आपापली चॉईस असते, आपण कुणाला काही बोलू शकत नाही, पण ही वेळ निष्ठेची होती, ही वेळ वेगळी होती. आजपर्यंतच्या सर्व काळातली ही वेळ वेगळी होती ठाणेकरांनो. असो, आपली पहिली गोष्ट चुकली, आपण एम पॉवर मध्ये कमी पडलो आणि आपली दुसरी गोष्ट चुकली, ठाण्यामध्ये झालेलं बोगस मतदान रोखण्यात आपण अयशस्वी ठरलो. प्रत्येक केंद्रावर बोगस मतदान होत होतं. कित्येक उदाहरणं मी स्वतः दाखवून दिलेली आहेत. बोगस मतदान म्हणजे तुम्ही पोचायच्या आधीच तुमच्या नावावर कोणतरी मतदान करून गेलेलं आहे. बोगस आयडी कार्ड दाखवून, बोगस आधार कार्ड दाखवून, तुमच्या नावाची सही मारून, आणि जो खरा मतदार पोहोचायचा त्या मतदाराला तिथे मतदान करण्यापासून वंचित ठेवलं जायचं. असं बोगस मतदान ठाण्यामध्ये हजारोंच्या घरात पोहोचलेलं. आता कित्येक ठिकाणची ही काउंटिंग करायची बाकी असेल, नेमकं हे झालं किती बोगस मतदान. कित्येकांनी काय केलं, तिथे वाद घातला, निघून गेले. कित्येक जणांनी वेळ पाहिली, मिळतंय का मिळतंय का, शेवटी नाही झालं, निघून गेले. कोणी वाद घालत बसत नाही ना, बोगस मतदान झालं, निघून गेले. शेवटी कित्येक जणांच्या नावांच्या नावं ते याद्यांमधूनच गायब. मृतांची नावं आहेत पण जिवंत माणसांची नावं बाहेर. आणि हे सगळं अगदी ऐनवेळी केलं गेलं. आम्ही बोगस मतदान रोखण्यामध्ये अयशस्वी ठरलो. कुठल्या कुठल्या केंद्रांवर लक्ष देणार, प्रत्येकडे म्हणजे आभाळ फाटलंय, इतकं बोगस मतदान. तरी आदल्या रात्री एक व्हिडिओ करून बाहेर जारी केला होता की ठाणेकरांनो जाऊन पहिलं आपलं मतदान करून घ्या, कारण हे बोगस सुळसुळाट झालेला आहे ठाण्यामध्ये, या बोगस मतदारांना रोखायला हवं. सुळसुळाट झाला होता ठाण्यामध्ये त्या दिवशी, आदल्या रात्रीच सुळसुळाट झाला होता. त्याविषयी मी जवळपास दोन ते तीन व्हिडिओ सकाळपर्यंत केले, पण शेवटी बोगस व्हायचं ते झालंच. हा दोन ते अडीच लाखांचा जो लीड आहे ना, दोन ते अडीच लाखांचा लीड हा कदापि शक्य नाही, कदापि शक्य नाही. जर काय म्हणतात ते, मला दिघे साहेबांच्या चित्रपटातला तो एक प्रसंग आठवतो. वसंत डावखरेंना दिघे साहेब म्हणाले होते, वसंता, हा धोबी पछाड जर तू दिला असतास ना तर ते राजकारण म्हणजे शिवसेनेचे दोन नगरसेवक फोडले गेले होते त्यावेळेस आणि वसंत डावखरे त्यावेळेस मला वाटतं सभागृह नेते झाले होते, जे काय असेल ते. हा धोबी पछाड तू दिला असतास ना तर ते राजकारण, पण हा धोबी पछाड मला माझ्याच माणसांनी दिलेला आहे. आणि शिवसैनिकांनो, ज्यावेळेस ज्या ठाणेकरांना आपण आपलंस मानतो, जेव्हा काही विशिष्ट ठाणेकरांनी ज्यांनी विशेषतः आपलं मत हजार रुपयांना दीड हजार रुपयांना विकलंय ना, त्या सर्वांसाठी हा धोबी पछाड यांनी दिला असता तर ते राजकारण, पण हा धोबी पछाड तुमच्याकडनं झाला. आपलं मत एक दीड हजार रुपयात विकण्या इतकं ते स्वस्त नाही आणि कोणी तुम्हाला विकत घेईल इतके तुम्हीही स्वस्त नाही, हे लक्षात घ्या. आपलं इमान विकलंय, आपण मत नाही विकलं, आपलं इमान विकलेलं आहे. हे इमान इतक्या स्वस्तात कधी कोणी विकत घेऊ शकत नाही. इमान विकण्यासाठी तुम्हाला तो निष्ठेचा तराजू लागतो. इकडे निष्ठा ठेवा, इकडे इमान विकलं जाईल. होय, आम्ही इमानाने तुमच्याकडे येऊ, पण इकडे निष्ठा हवी, तत्व हवीत, तशी तत्व हवीत. तसं काहीच घडलेलं नाही. असो, आज आमचा वाघ पराभूत झालेला आहे. आज राजनजी विचारे साहेब पराभूत आहेत, पण हा दिघे साहेबांचा शिष्य आहे. हे राजनजी विचारे शिवसेना नेते, हे माजी खासदार, हे दिघे साहेबांचे शिष्य आहेत. त्यांना फिनिक्स पक्षाप्रमाणे उठून पुन्हा ती झेप कशी घ्यायची हे चांगलंच माहिती आहे आणि पुन्हा कमबॅक कशी करायची हे देखील चांगलंच माहिती आहे. पुन्हा संघटन बांधणी करू. भविष्यात येऊ घातलेल्या त्या विधानसभा निवडणुकांवर आणि फक्त ठाण्याच्या नाहीत, उभ्या ठाणे जिल्ह्याच्या जवळपास चोवीसच्या चोवीस मतदारसंघांवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याची आतापासूनच तयारी करू. मग पालघर असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, ठाणे लोकसभा असेल, चारही लोकसभांमधल्या सगळ्याच्या सगळ्या विधानसभांवर शिवसेनेचा भगवा कसा बुलंद करता येईल, या सगळ्या पराभवाचा वचपा शिवसैनिकांनो अशा प्रकारे काढायचा आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये या महाराष्ट्रावर तर शिवसेनेचा मुख्यमंत्री बसवायचाच, पण या ठाणे जिल्ह्यातनं दाखवून द्यायचं हे गद्दारांचं, हा गद्दारांचा जिल्हा नाही आणि इथे गद्दारीला स्थान देखील नाही. हा बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा आहे, हा दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे दाखवून द्यायचं. यावेळेस ही गद्दारी यशस्वी ठरली शिवसैनिकांनो, पण पुढच्या वेळेस नाही. यातून धडा घ्यायचा आहे आणि यातून आपल्याला पुन्हा उभारी घ्यायची. तुर्तास इतकंच बोलतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.